फोटोग्राफर बहुउद्देशीय विकास मंचच्या वतीनं जागतिक फोटोग्राफर दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीला महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करत कॅमेऱ्याचं पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. अनेक मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत फोटोग्राफर दिनाच्या शुभेच्छा दिल्या. अठराशे सदोतीस रोजी फ्रान्सचे निसेकोर व लुई डग्युरे या दोन बांधवांनी फोटोग्राफीला सुरुवात केली होती. त्यावेळी फ्रान्स सरकारनं एकोणावीस ऑगस्ट जागतिक फोटोग्राफर दिन म्हणून घोषित केला. तेव्हापासून ते आजतागायत एकोणावीस ऑगस्ट हा जागतिक फोटोग्राफर दिन म्हणून साजरा केला जातोय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रवीण शहा होते, तर कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून सुरेंद्र शहा, प्रकाश पाटील, यशवंत चौधरी, अरुण पवार, जयराज आहुजा, भाजप युवा मोर्चाचे प्रथमेश गांधी, अल्पेश शहा, प्रताप महाले, बापू मोरे, अनिल वाफेकर, उज्ज्वल जाधव यांनी हजेरी लावली होती. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक फोटोग्राफर बहुउद्देशीय विकास मंचचे अध्यक्ष देवेंद्र पवार यांनी केलं, तर सूत्रसंचालन श्याम निरगुडे, तर आभार प्रदर्शन अजय पवार यांनी केलं. यावेळी भूषण राजपूत, हेमंत बाविस्कर, भटू करणकार, किशोर पाटील, विजय गिरासे, प्रकाश सोनवणे, गणेश पवार, विकी जाधव, शरद जाधव यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जागतिक फोटोग्राफर दिवस हा संपूर्ण जगात फोटोग्राफर दिवस म्हणून मानला जातो. त्या अनुषंगाने आज महाराष्ट्र फोटोग्राफर बहुउद्देशीय विकास मंच मार्फत धुळे शहरातही कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कॅमेरा आणि फोटोग्राफर यांचं एक अतूट नातं आहे. वर्षभर ज्या कॅमेरावर आपण काम करतो, कमवतो, उदरनिर्वाह करतो, एक दिवस असा येतो की आपण त्या कॅमेऱ्याचं, कॅमेरा म्हणजे आपलं दैवत आहे, त्या कॅमेऱ्याचं पूजन आपल्याकडनं झालं पाहिजे. त्या अनुषंगाने जागतिक फोटोग्राफर दिवसाच्या कार्यक्रमाच्या औचित्य साधत आपण एक ऋण म्हणून कॅमेरा पूजनचं आयोजन करत असतो आणि आज त्या निमित्ताने कॅमेऱ्याचं पूजनचं आयोजन केलं होतं. त्याला धुळे शहरातील, जिल्ह्यातील संपूर्ण फोटोग्राफर बांधवांनी अनमोल असा प्रतिसाद दिला आणि उत्स्फूर्त असा कार्यक्रम आज साजरा करण्यात आला. कार्यक्रमासाठी फोटोग्राफर विकास मंचचे सर्व पदाधिकारी, आपले शा यशवंत भाऊ असतील, श्यामभाऊ निरगुडे, हेमंत बाविस्कर, भटूभाऊ करणकर, किशोरभाऊ पाटील, भूषणभाऊ, अजय पवार, विजू गिरासे या सर्वांचं असं अनमोल मार्गदर्शन आज आणि सहकार्य आज कार्यक्रम सक्सेस करण्यासाठी आपल्याला लाभलेला आहे.
Bureau report, Lumbini News, Dhule.